पटकन रेसिपी पाहिजे आणि त्याच्याने वेट पण कमी होणार आहे आणि जास्त काही तामझाम पण नको आहे, कारण की माझ्या स्वतःसाठी मला वेळ काढणं खूप कठीण असतं, कारण की मला वेळच भेटत नाही आणि मला मग वेगळी रेसिपी बनवायची म्हटलं नाही की होणारच नाही. पण काय असतं ना, आपल्याला थोडासा पाच मिनटं का हो पण आपल्यासाठी एक वेगळी रेसिपी बनवा आणि ती आपण खा. त्याच्याने काय होणार आहे, आपलं वेट कमी होणार आहे, आपले इंच कमी होणार आहेत, आपला फॅट कमी होणार आहे आणि आपण सुंदर आणि फिट्ट दिसणार आहोत. पाच मिनटासाठी आपण एवढं करू शकतो ना आपल्याला स्वतःला. तर मी आज छान अशी झटपट बनणारी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. काल मी डाएट प्लॅन तुम्हाला दाखवला होता ओट्सचा, तर त्याच्यामध्ये मी ओट्सचा चिला बनवला होता. तर आपण आज ओट्सची अशी कोणती रेसिपी आहे की तुम्ही ती पण ट्राय करू शकता. म्हणजेच खास करून तुम्ही रात्रीच्या टायमाला जेवण म्हणजे ओ तुम्हाला पटकन डोशी नाही बनवायची, चिला नाही बनवायचं आहे, दुसरं काहीतरी बनवायचं आहे. आणि रात्रीचं कसं असतं, आपण दिवस दिवसभर आपण काहीही खा, पण रात्रीचं जर आहारामध्ये आपण लिक्विड आहार जर घेतलाय ना, आपल्याला चांगल्यात चांगला रिझल्ट भेटतो आणि पटकन भेटतो. तर असं छान एक लिक्विड आहार आज मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे एक सूप बनवून दाखवणार आहे झटपट, दोन मिनटं पण नाही लागणार आहेत त्या लिक्विड सूपला बनवायला, पटकन बनणार आहे. पण ते खाल्ल्याने आपल्याला इतकं छान वाटणार आहे, इतकं छान फील होणार आहे, पोट पण भरल्यासारखं राहणार आहे, सकाळी पोट साफ होण्यासाठी पण मदत होणार आहे आणि आपल्याला वेट आणि फॅट दोन्हीही आपलं कमी होणार आहेत ह्या दोन मिनिटाच्या रेसिपीनी. तर ती आज तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, झटपट आहे, जास्त काही वेळ नाही घालवत आहे. पण आता इथे एक पहिला प्रश्न येतो, काल मी कालही एक व्हिडिओ अपलोड केला होता रेसिपीचा, त्याच्यामध्ये ओट्सचा चिला दाखवला होता. आज ओट्सची मी तुम्हाला सूप बनवून दाखवते. पण काय असतं ना, आपण दिवसभर जंक फूड खातोय, पाणी जास्त पित नाही, बाहेरचं सगळं काही गोष्टी खातोय, घरामध्ये चपाती भात सगळे कार्ब्स घेतोय आणि रात्रीचं फक्त आपण लिक्विड आहार घेतोय, तर रिझल्ट भेटेल आपल्याला, पण खूप कमी भेटेल. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर आपण चांगला डाएट जर फॉलो केलेला आहे, म्हणजेच तुम्ही सकाळी उठल्याबरोबर गरम पाणी पिलेलं आहे, तुम्ही नाश्ता चांगलं वर्कआउट केलेलं आहे अर्धा एक तासभर, आणि त्याच्यानंतर तुम्ही चांगला नाश्ता घेतलेला आहे. नाश्ता म्हणजेच आपण सात्विक आहारामध्ये तुम्ही आता पोहे, शिरा, उपमा ह्या गोष्टी सगळं काही घेतलेलं आहे. तुम्ही दुपारी प्रॉपर जेवण घेतलेलं आहे, जेवणामध्ये भात आणि चपाती पण घेतलेली आहे तुम्ही, पण पहिले तुम्हाला सलाडाची एक प्लेट, भाजीची क्वांटिटी, ताक किंवा दही हे सगळं तुमच्या आहारामध्ये तुम्ही ॲड केलेलं आहे. दुपारच्या चार वाजताच्या स्नॅक्समध्ये तुम्ही ग्रीन टीचा वापर किंवा ब्लॅक कॉफीचा वापर केलेला आहे आणि मग रात्री तुम्ही हे सूप घेतलेलं आहे ना, तर इतका छान झटपट रिझल्ट तुम्हाला भेटेल ना, तुम्हाला स्वतःला आश्चर्य वाटेल की अरे वा, हे तर मस्त आहे ना, चपाती भात पण खाल्ला मस्त सकाळपासून छान, मी असं वाटलं पण नाही मला काय की मी काय सोडलंय का काय, आणि संध्याकाळी फक्त मी अशा गोष्टी ट्राय केल्या.
तर खूप चांगला आपल्याला रिझल्ट भेटतो. तर एवढं याच्यासाठी सांगते, रेसिपी तर दाखवणारच आहे, पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी पण फॉलो करायच्या आहेत. पाणी जास्त प्यायचं आहे, मेन येतो आपलं पाण्यावरती, पाण्याचं इंटेक आपल्याला खूप जास्त ठेवायचं, चांगली झोप घ्यायची, दुपारचं आळस आपल्याला स्ट्रेस घ्यायचा नाही आहे, सुस्त राहायचं नाही, ॲक्टिव्ह राहायचं वजन कमी करताना. आणि हे वजन कमी करताना आपण ॲक्टिव्ह राहण्यासाठी काय करू शकतो त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहे लगेच उद्याच, तर तो पण बघायला तुम्हाला आज चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजेच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन उद्या भेटेल. तर चला पटकन जाऊया आपण किचनमध्ये. झटपट बनणारं सूप आहे, तर तसंच बनवायचं आहे आपल्याला रात्रीच्या आहारामध्ये आणि खायचं आहे. आता इथे प्रश्न आहे तर रोज हेच खायचं का, तर तसं काही नाही आहे. आपल्याला मी काल एक चिला बनवला होता, ते पण तुम्ही ट्राय करू शकता किंवा तुम्ही सूप देखील ट्राय करू शकता किंवा तुम्ही डाळीचं प्रमाण देखील घेऊ शकता, म्हणजेच तुम्ही मुगाची डाळ वगैरे वरण वगैरे हे पण गोष्टी घेऊ शकता. एक गोष्ट खाण्याचा कंटाळा येतो आपल्याला, मग तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने असं काही ना काहीतरी ट्राय करू शकता. पण ही सूप आपण पटकन बघून घेऊ. गॅसवरती एक टोप ठेवला, त्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तुम्ही इथे तुपाचा वापर पण करू शकता, आरामामध्ये एक टेबलस्पून तूप आपण इथे वापरू शकतो. तर इथे काय केलं मी, तूप ग तेल गरम झाल्याच्यानंतर याच्यामध्ये सगळ्या भाज्या घेतल्या होत्या थोड्या थोड्या, आणि तिथे एक क्लिप माझ्याकडनं मिस झाली. तर इथे मी गाजर, टॅमॅटो, बीन्स, कांदा, लसूण घेतला होता, थोडंसं अद्रक घेतली होती. हे सगळं रोस्ट केलं, त्यातनं तेलामध्ये थोडंसं फ्राय केलं आणि त्याच्यानंतर मी इथे ओट्स घातलेले आहेत, बिना मसाला, मतलब साधे ओट्स आहेत बिना मसाल्याचे. तर तुम्ही इथे मसाला ओट्स पण वापरू शकता किंवा साधेही वापरू शकता, काही असं प्रॉब्लेम नाही. तर दोन असं मोठा टेबलस्पून घेतला होता ओट्स. आता हे काय करायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं चवीपुरतं इथे मीठ घालायचं आहे, जास्त नाही. तेल मिठाचा वापर कमी आणि तेलाचा वापर कमी करायचा आपल्याला रात्रीच्या जेवणामध्ये. तर हे सगळं मिक्स करून घेते, याच्यामध्ये पाणी घालते आणि थोडंसं दोन मिनटासाठी शिजवून देते. झटपट बनणारी रेसिपी आहे, पण खायला तेवढीच टेस्टी लागते. आणि वेट म्हणाल ना, फॅट ओट्स खाल्ल्याने काय होतं, आपले फॅट लॉस होण्यासाठी आपल्याला खूप लवकर मदत होते. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं मी तुम्हाला. आणि सकाळी पोट साफ होण्यासाठी देखील मदत होते. तरी ते हळद टाकायला विसरली होती म्हणून आता थोडीशी हळद घालत आहे. तर इथे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे मिक्स करून घ्यायच्या, थोडं पाणी घालायचं आणि मस्त हे दोन मिनटासाठी शिजवून द्यायचं. आता हे का फायदा करणार आहे वजन कमी करण्यासाठी, कारण की आपण दिवसभर जे पण काही गोष्टी खाणार आहोत ना, तर तेवढ्या आपल्या शरीराला खूप होतात, खूप जास्त फायदा भेटणार आहे आपल्याला रात्रीचा जर आपण असा लिक्विड आहार घेतलेला आहे तर. तो कसा, कारण की दि संध्याकाळच्या जेव आपल्याला आपली बॉडी आहे ना सुस्त होत जाते, आपला मेटाबॉलिझम स्लो होत जातो. तर त्याच्यामुळे आपल्या बॉडीला एनर्जी डाऊन होत झाली किंवा आपण काय करतो, जास्त हेवी जर खाल्लं आपलं त्याच्याने आपले फॅट वाढतात आणि असं काही आपण लिक्विड पदार्थ जर घेतले आणि ते देखील आपले फॅट लॉस करण्यासाठी मदत करतात म्हटल्यावर म्हणजेच ओट्स, तर ते अजूनच जास्त आपल्याला फायदा करतात रात्रीच्या जेवणामध्ये, खास करून जर तुम्ही असे पदार्थ घेतले तर. झटपट बनणारी रेसिपी आहे. थोडासा वरून मी इथे चाट मसाला घातलेला आहे, तुम्हाला घालायचं तर घालू शकता, नसेल घालायचं स्किप करू शकता. आता हे सगळं शिजवायला तर वेळ लागणारच नाही आहे. मीठ पण घालते, पहिले घातलं नव्हतं. तर खूप छान आणि टेस्टी लागतेच, तर तुम्ही पण करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेलच. खायला तर खूप टेस्टी आहेच आणि फॅट लॉस पण आपल्याला लवकर होतो याच्याने. जर रोज बनवायची असेल संध्याकाळी तर रोज संध्याकाळी तुम्ही बनवू शकता. आणि हे खायचं कधी, तर आपण एक दोन ग्लास पाणी प्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सूप म्हणून खायचं आहे. तर तुम्हाला पुढे दाखवतेच कसं सूप बनतं आहे आपलं टेस्टी. तर हे साडेसात किंवा आठ वाजेपर्यंत तुम्ही हे सूप बनवून खाऊन फिनिश करू शकता आरामामध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर आठ वाजेपर्यंत पण तुम्ही हे खाऊ शकता. आणि जर खरोखर तुम्ही चांगला प्रॉपर डाएट घेताय ना, असे लिक्विड आहार जर तुम्ही रात्रीचे घेताय ना, तर अजून जास्त तुम्हाला फायदा भेटणारच आहे. मी का सांगते की असे पदार्थ खायचे, काय असतं ना, आपण शक्यतो रात्रीचं जेवण स्किप करतो वजन कमी करताना, पण तसं करायचं नाही, कारण की याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात फायबर आहे आणि आपल्याला रात्रीची झोप पण खूप महत्त्वाची असते जर आपण डाएट घेतोय तर. मग असं काय आपण आता हे सूप खाल्लेलं आहे, याच्यामध्ये फायबर आहे, तर पोट आपलं भरल्यासारखं राहणार आहे आणि आपल्याला चांगली झोप पण येणार आहे. म्हणून आपल्याला रात्रीच्या आहारामध्ये लिक्विड पदार्थ घ्यायचे आणि ते देखील प्रोटीन आणि फायबरनी रिच असलेलेच घ्यायचे, ज्याच्यामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन आहे, ज्याच्यामध्ये जास्त प्रमाणात फायबर आहे. तर ओट्समध्ये जास्त प्रमाणात फायबर आहे, तर आपल्याला खूप जास्त फायदा करणार आहेत. झोप चांगली होणार आहे आणि झोप रात्रीची चांगली झाली की सकाळी आपण फ्रेशमध्ये उठतो, पोट साफ होतं आपलं चांगलं, असंही अर्ध शरीर आपलं इथेच हलकं होऊन जातं सकाळी रात्री जर आपण ओट्स खाल्लेले आहेत तर. आणि मग आपण दिवसभर फुल एनर्जीमध्ये राहतो आणि ॲक्टिव्ह राहिलो ना आपण की ॲटोमॅटिक आपलं वजन पण कमी होतं. म्हणून झोप पण खूप महत्त्वाची आहे. म्हणून रात्रीचं जेवण स्किप न करता असे लिक्विड पदार्थ खायचे. तर इथे छान आपलं सूप बनवून रेडी आहे. दिसायला जेवढं टेस्टी आहे ना तेवढं खायला खूपच, म्हणजे दिसायला जेवढं सुंदर आहे तेवढंच खायला देखील टेस्टी लागतं. एकदा करून बघा, करत नसाल तर करत असाल तर डेली खाऊन बघा, तुमचा फॅट लॉस नक्कीच होणार आहे. तर कसा कशी वाटली रेसिपी सांगा. आता आपण भेटूया कॅमेऱ्याच्या समोर. तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल, झटपट आहे, तामझाम काय आहे नाही याच्यामध्ये आणि रिझल्ट खूप छान आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. आणि ते स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो नोट करा. योगा क्लास आहेत माझे, तुम्ही ऑनलाईन योगा क्लास देखील जॉईन करू शकता. डाएट प्लॅन, वर्कआउट सगळं काही तुम्हाला एका महिन्याचं भेटेल. तर तिथे पण तुम्हाला ख खूप खूप चांगला रिझल्ट भेटतो. कारण की काय असतं ना, आपण असं योगा क्लास वगैरे जॉईन केले की आपल्याला कसं असतं ना, ते करायचं आहे, एक उत्सुकता लागते, हा मला करायचं आहे. आणि समोरच्या व्यक्तीला आपण बघतो हे करू शकतात तर मी पण करू शकते. थोडासा आपला एक खर्च एक्स्ट्रा होऊ शकतो, पण आपण जर डॉक्टरकडे एवढा पैसा घालवतोय तर इथे आपल्या हेल्थसाठी आपण जर फिट राहण्यासाठी थोडासा पैसा एक्स्ट्रा घातला तर काहीच हरकत नाही आहे, मला तरी असं वाटतं. डॉक्टरकडे पैसे घालवण्यापेक्षा आपण इथे स्वतःसाठी एवढा स्वतःची काळजी घेण्यासाठी जर आपण स्वतःला फिट्ट, सुंदर, निरोगी ठेवण्यासाठी जर आपण इथे काय पेमेंट करतोय तर काही हरकत नाही आहे. तुम्ही योगा क्लास जॉईन करू शकता बिंदास आणि तुम्हाला छान असा रिझल्ट भेटेल. माझ्या स्टुडंटला खूप चांगल्यात चांगला रिझल्ट भेटतो. कोणाचं सात किलो वेट कमी झालेले, कोणाचं पाच किलो वेट कमी झालेले, खूप खुश आहेत. तर अनेक ग्रुप असतो ना, तिथे आपण सगळ्या गोष्टी ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटी म्हणजे आपली चालू असते ती करतो आपण, मग उत्साह असतो ना त्याच्यामुळे. तर तुम्ही योगा क्लास पण जॉईन करू शकता आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.